Welcome to Neeti Katha Kids.
एका सुंदर जगात एक लहान ढग होता, ज्याचे नाव बादल होते. त्याला जगातील सर्व रंग खूप आवडायचे, पण त्याला ते कोणासोबतही वाटायला आवडत नव्हते. एक दिवस त्याने पाहिले की फुलं आणि इंद्रधनुष्य किती सुंदर दिसत आहेत. त्याला वाटले की हे सर्व रंग त्याचेच असावेत. त्याला खूप उत्साह वाटला, जणू काही मोठा खजिना मिळणार आहे. बादलने हळूच गुलाबाचा लाल रंग आणि आकाशाचा निळा रंग आपल्यात शोषून घ्यायला सुरुवात केली. त्याला थोडं विचित्र वाटलं, पण रंग आपल्याकडे असल्याचा आनंद मोठा होता. पण खालील जग थोडे फिक्कट दिसू लागले. त्याने हळूहळू झाडांची हिरवळ, सूर्यफुलांचे पिवळेपण आणि समुद्राचे निळे पाणीही शोषून घेतले. पण आता खालील जग खूप उदास आणि शांत झाले होते. बादलला त्याच्या आतले रंग जड वाटू लागले आणि त्याला एकटेपणा जाणवला. आता बादलकडे सर्व रंग होते, पण त्याला आनंद होत नव्हता. खालील जग पूर्णपणे रंगहीन आणि निर्जीव होते. त्याला जाणवले की रंग एकट्याने ठेवण्यात काहीच मजा नाही. त्याचे स्वतःचे रंगही त्याला पोकळ वाटू लागले. अचानक त्याला आठवले, रंग लोकांच्या चेहऱ्यावर हसू कसे आणायचे. त्याला एका लहान मुलीची आठवण झाली, जी इंद्रधनुष्य पाहून आनंदित झाली होती. बादलला समजले, रंग वाटल्यानेच खरी मजा येते. बादलने हळूच आपले रंग खाली सोडायला सुरुवात केली. आधी त्याने फुलांना त्यांचे सुंदर रंग परत दिले, मग झाडांना हिरवळ आणि आकाशाला निळ्या रंग परत मिळाला. लवकरच संपूर्ण जग पुन्हा एकदा सुंदर आणि रंगीबेरंगी झाले. पक्षी गाऊ लागले आणि फुले डोलू लागली. बादल आता हलका आणि आनंदी होता, कारण त्याला समजले होते, आनंद वाटण्यातच असतो.
Like, share and subscribe for more stories.